Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळेस जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हे राजकीय करिअर बर्बाद करणारे असतील. माननीय न्यायदेवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढलाय तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे आहे विषय, परवानगीचा खरा काय तो विषय. एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली, मग काय चूक आहे.
महत्त्वाची पत्रकार परिषद.
पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला. तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते, याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या, कारण ती परवानगी तुम्ही दिली, त्याच्यामुळं तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता. तो संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे. तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली, जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून. पुन्हा तीच लाट नाराजीची उसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी राहत्यात ते तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा. समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार, भेटायला काय अडचण
पण तुम्ही भेटायला तयार आहेत, पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला.
असं म्हणा ना म्हणा,
त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल. एवढं का घाबरतायत राजकीय नेते?
मग असं म्हणा ना म्हणा. त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे, त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतल्यावर पुढच्या काळात पण काय होईल. तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका. बहुमताची सत्ता आली, मराठ्यांशिवाय आली नाही. पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हे राजकीय करिअर बर्बाद करणारे असतील तुमचे. ते शिकवायलेत आम्हाला तसं मुख्यमंत्री. दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच, त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला.
म्हणून आम्हाला मग ती बाजूला जावं लागतं,
सत्तेकडे लक्ष त्यांनी वेधलंय तुमचं.
जावं लागतंय आम्हाला, नाविलाज आहे. कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते, जाणून बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवलाय,
जो तेव्हा घेतली नव्हती.
तर एक दिवसाची जी परवानगी दिलेली आहे ती कोंडी कशी फोडणार आहात तुम्ही आता?
एक मिनिट, एक मिनिट आता.
उद्या एक दिवस बसाल आणि परवाच मग परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ द्या, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाबाचा ट्रक भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून. असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
मग तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही.
बरोबर. तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती मान्य आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे?
मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे, आम्ही पाळणार आहे. पण तो कायदा आहे नवीन कोणचा कोण काढलेला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी, ती कायदा कुणालाच माहित नाही. आणखीन तज्ज्ञांनी, वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही. अख्खी रात गेली आमच्या वकिलांची, तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची, पण ते ऑफिस सापडलं नाही. मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सहायता करावं लागतं त्यांना. त्यांनी ते 10 वाजता टाकलं आम्हाला. वकिलाला तरी काय माहित बिचाऱ्याला आमच्या काय त्याच्यावर. आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं, जिथं जिथं सह्या करून द्या म्हणले, आम्ही दिले, आम्हाला काय माहित त्यात काय. मग फसून घ्यायचंय का फसून सह्या घ्यायच्या होत्या या पोलीस प्रशासनाला?
मग तुमची याचिका, तुमची विनवणी याचिका गेली का कोर्टाकडे? अजून गेली?
आता परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनच आलं ना.